नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मान गादीला, मन आणि मत मात्र मोदींना. मित्रहो, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कोल्हापुराहून छत्रपती शाहू महाराज काँग्रेसच्या वतीनं उभे आहेत. त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांना देखील निवडणूक लढवायची होती, पण परिस्थिती इतकी वाईट आहे की मीच निवडणूक लढवायला पाहिजे असं छत्रपतींना वाटायला लागलं, शाहू महाराजांना, आणि त्यांनी मुलाला बाजूला सारून स्वतः काँग्रेसच्या वतीनं ते उभे राहिलेले आहेत. त्यांचं वय आता शहात्तर आहे. महाराष्ट्रात राजकारणावर आणि समाजकारणावर बोलायचं झालं तर शाहू फुले आंबेडकर अशी सुरुवात करावी लागते. ते जे शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज, त्यांचे हे शाहू महाराज पणतू आहेत. त्यांच्या आता वर्तमानपत्रात मुलाखती येत आहेत. खरं म्हणजे आज नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची साताऱ्याला आणि पुण्याला जी मोठी विराट सभा झाली ती ऐकल्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांचं मतपरिवर्तन खरं म्हणजे व्हायला हवं. त्यांच्या ज्या मुलाखती वर्तमानपत्रात येत आहेत त्याच्यात ते काय म्हणतायत पहा. छत्रपती शाहू महाराजांना असं वाटतंय की देशामध्ये लोक आनंदी नाही आहेत, गुण्या गोविंदानं एकत्र राहावं असं लोकांना वातावरण आढळत नाही आहे. विकास ठप्प झालेला आहे. संयुक्तपणे जगावं अशी पूर्वीच्या राज्यकर्त्यांची इच्छा आणि प्रयत्न होते, ते आता कमी दिसत आहेत आणि म्हणून ते उभे आहेत परिस्थितीमध्ये परिवर्तन करण्यासाठी. मी महाराजांच्या सेवेसी काही मुद्दे सादर करू इच्छितो. महाराजांना परिवर्तन करायचं झालं तर ते अर्थातच शिवाजी महाराजांच्या ध्येयवादानुसार परिवर्तन व्हावं असं त्यांना वाटत असणार. आत्तापर्यंत जेवढे पंतप्रधान झाले त्यात शिवाजी महाराजांना मनापासून मानवंदना देणारा पंतप्रधान होण्याच्या आधी रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ध्यानस्थ बसणारा आणि त्या मातीतून जी प्रेरणा ऊर्जा मिळाली तेच आपलं आयुष्याचं संचित आहे असा मानणारा नरेंद्र मोदी यांच्या वाचून दुसरा कोणी पंतप्रधान त्यांना आढळला का? त्यामुळे तेही जर असमाधानी असतील तर ते आपण समजू शकतो, पण त्यांचं असमाधान त्यांनी जर मोदींजवळ व्यक्त केलं आणि मोदींशी चर्चा केली तर मार्ग निघू शकतो. त्यासाठी काँग्रेसच्या दारात जाऊन उभं राहण्याची छत्रपती शाहू महाराजांना खरोखर आवश्यकता होती का? छत्रपती शाहू महाराजांना एका प्रश्नाचं उत्तर त्यांना वाटलं तर द्यावं लागेल की स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या काँग्रेसच्या तिकिटावर ते आज उभे आहेत त्या काँग्रेसनी छत्रपती शिवाजी महाराज मूळ आद्य हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक होते ते आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं प्रेरणास्थान करावं असं गांधी आणि नेहरूंना का वाटलं नाही? त्यांनी आपला स्वातंत्र्य लढा गांधी शिवाजी महाराजांपासून दूर का ठेवला आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा शिवाजी महाराज हा आपला आदर्श पुरुष आहे असं काँग्रेसच्या नेत्यांनी, राज्यकर्त्यांनी, पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्र्यांनी मुसलमानांना कधीही समजावून का सांगितलं नाही? आणि शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला बंदी घालायची, शिवाजी महाराजांची मिरवणूक आमच्या मशिदीवरून जाता कामा नये, प्रतापगडावर आम्ही म्हणू त्याप्रमाणे होईल, असं वातावरण का निर्माण केलं, का होऊ दिलं, असे प्रश्न शाहू महाराजांना पडले असतील. त्याची उत्तरं शोधण्याचा त्यांनी प्रयत्नसुद्धा केला असेल. ते काय आहेत उत्तरं हे एकदा त्यांनी समाजाला सांगितलं तर बरं होईल असं मला वाटतं. शिवाजी महाराज हे मोदींचं परमदैवत आहे. मोदी ज्या संस्कृतीतून आले, संघाच्या संस्कृतीतून, तो संघ गेली शंभर वर्ष शिवराज्याभिषेक दिन साजरा करतोय आणि मला वाटतं ही एकमेव सामाजिक सांस्कृतिक संघटना आहे की जी शिवराज्याभिषेक दिन शंभर वर्ष साजरी करते. त्या संघटनेच्या विरुद्ध दंड थोपटावे.
असं शाहू महाराजांना का वाटलं? आणि शिवाजी महाराज स्वातंत्र्याची प्रेरणा नकोयत व्हायला असं ज्या काँग्रेसला वाटत होतं त्या काँग्रेसच्या दारात ते आज उभे आहे. त्याचं मराठी माणसाला एक खूप क्लेशदायक असा हा अनुभव आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. आता एक मी सहज ध्यानात आणून देतो, आता I P L क्रिकेटचे सामने चालू आहे. दोन हजार नऊमध्ये मला वाटतं ते भारतात होणार होते, पण त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी म्हणजे काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी, मनमोहन सिंग असतील बहुतेक, त्यांनी आम्ही I P L जर भारतात भरवलं तर त्यांना सुरक्षा देऊ शकत नाही असं कारण दिलं, त्यामुळे ते दक्षिण आफ्रिकेत घ्यावे लागले. आज निवडणुकीचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये सगळी सुरक्षा यंत्रणा पुष्कळशी गुंतलेली आहे, तरी I P एलचे सामने होत आहेत आणि लोक तो आनंद घेत आहेत. मग आजचं वातावरण आनंदाचं नाही, लोकांना विश्वासाचं का वाटत वाटत नाही असं शाहू महाराजांना का वाटतं? काश्मीरमध्ये जे तीनशे सत्तर कलम होतं ते देशाला एकत्र ठेवणारं होतं असं त्यांना वाटतं का? या तीनशे सत्तर कलमाविषयी, अनुच्छेदाविषयी शाहू महाराजांची मतं काय आहेत, ते त्यांना रद्द व्हायला हवं होतं की नको होतं? जर त्यांना ते रद्द व्हायला नको होतं तर तीनशे सत्तर अनुच्छेद कायम ठेवून समाजामध्ये एकात्मतेची भावना, आनंदाची भावना, समाजाची भा समाधानाची भावना, संयुक्त कुटुंबाची भावना ते कशी काय निर्माण करू शकत होते आणि काँग्रेस सुब्रमण्यम काँग्रेसने का निर्माण केली नाही हा प्रश्न पडतो. सुब्रमण्यम जे होते, सुब्रमण्यम महाराष्ट्राचे राज्यपाल होते आणि केंद्रीय कृषी मंत्री होते, त्यांनी एकदा असं म्हटलं की काश्मीरच्या विकासासाठी आम्ही हजारो कोटी रुपये खर्च केले, पण एकाही काश्मीरी माणसाला आम्ही भारतीय करू शकलो नाही. त्यांना मोदींनी एक अध्यादेश काढून आज काश्मीरमध्ये नाही म्हटलं तरी आतंकवादी त्यांचा आवाज कमी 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 होतोय आणि मोकळा माणूस. शाहू महाराजांना कदाचित हे माहिती असेल, मी त्यांना सांगावं असं काही नाही, त्यांची साधनसामुग्री, रिसोर्सेस माझ्यापेक्षा शतपटीने जास्त असतील, पण काश्मीरमध्ये दलितांना मतदानाचा अधिकार नव्हता. काश्मीरमध्ये दलितांना अत्यंत वाईट अवस्थेत जगणं जीणं जगावं लागत होतं. मोदींनी त्यांना तो अधिकार मिळवून दिला आणि त्यांच्या जीवनमानामध्ये पुष्कळ सुधारणा झाल्या, लोक आनंदी होत आहेत. अहो, मोदी हा पहिला पंतप्रधान आहे की जो गरीब, तरुण, महिला यांच्याशी ज्याचे जास्तीत जास्त प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहेत, त्यांच्या जीवनात मोदींमुळे सुधारणा झाल्या आहेत. महिला, गरीब आणि युवक असा मोदी हा एकमेव पंतप्रधान आहे की जो बसल्या जागी दहा तरुणांची, दहा महिलांची, दहा गरिबांची नाव नावं घेऊ शकतो. तो त्यांच्या घरी गेलेला आहे. असा दुसरा पंतप्रधान नाही आहे. चंद्रयान मोहीम शाहू महाराजांनी पण पाहिली असेल. मोबाईल, प्रत्येक गोष्टीत आधुनिक जग ज्याला म्हणता येईल त्या ते जग काय आहे हे मोदी स्वतः अनुभवत आहेत आणि तरुणांना सुद्धा तो आनंद मिळावा यासाठी मोदी प्रयत्नशील असतात. मोदी हा एकमेव पंतप्रधान आहे की ज्यांनी तरुणांना स्वप्न बघायला शिकवलं आणि त्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी जे सामर्थ्य लागतं, ज्या मूलभूत सोयी विकासाच्या कराव्या लागतात, त्या मोदींनी त्यांना उत्पन्न करून दिल्या. आणि जिथे आपण पूर्वी आयात करत होतो तिथे अनेक क्षेत्रामध्ये आपण आता निर्यात करतोय. शाहू महाराज हे शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळे त्यांना सेना दलांविषयी आत्मीयता असणं अगदी साहजिक आहे. त्या सेना दलांची अवस्था काँग्रेसच्या राज्यात काय होती आणि मोदींच्या राज्यात काय आहे. मोदींनी सैनिकांना जो सन्मान दिला तो काँग्रेसच्या राज्यात खरोखर मिळत होता का हो? आता हे शाहू महाराज जे आहेत यांना वाचनाचं चांगलं वेड आहे असं दिसतंय. त्यांनी इंग्लिश वाङ्मय वाचलंय. थॉमस हार्डी त्यांचा आवडता लेखक आहे आणि भारतीय लेखक जे आहेत इंग्रजी लिहिणारे त्यात मनोहर माळगावकर त्यांचा आवडता लेखक आहे. या मनोहर माळगावकरांनी the men who killed Gandhi असं एक पुस्तक लिहिलं आहे, म्हणजे गोडसे, आपटे वगैरे यांच्यावर, की एकंदर सगळे जे गांधी हत्येत सहभागी होते त्यांच्यावर. त्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळे शिकाऊ अननुभवी, हे गुन्हेगार नव्हते, हे राजकीय कार्यकर्ते होते.
ते संतापातून, चिडेतून की यांनी फाळणी केली का, मग आता याला आपण धडा शिकवला पाहिजे असं समजून त्यांनी गांधींची हत्या केली आहे. त्यामागे कट नव्हता आणि मुख्य म्हणजे त्यामागे सावरकरांचा दुरून सुद्धा काही संबंध नव्हता असं माळगावकरांनी म्हटलंय. कारण या गोडसे आपटेंनी इतक्या प्राथमिक आणि ढोबळ चुका केलेल्या आहेत ती हत्या करताना की जर सावरकरांचा संबंध असता तर तशा चुका झाल्याच नसत्या, अशा पद्धतीची मांडणी माळगावकरांनी केली आहे. ती शाहू महाराजांनी वाचली असणार. त्यामुळे काँग्रेसचे नेते राहुल गांधी जेव्हा सावरकरांवर गांधी हत्येत सहभागी असल्याचा संघाचा सावरकरांचा आरोप सहभाग असतो असा आरोप करतात, तेव्हा हे माळगावकरांचं मत त्यांनी जे वाचलेलं असणार ते राहुल गांधीपर्यंत पोचवायला पाहिजे असं मला वाटतं. कारण त्यांनी अगदी प्राथमिक हे दिलं आहे कारण परंपरा की जर सावरकरांचा चुकूनही संबंध असेल तर इतक्या ढोबळ चुका ते राहूच देणार नाही, दिल्या नसत्या त्यांनी, असं मला सांगावं असं वाटतं. तेव्हा शाहू महाराजांच्या सेवेशी मी माझं हे निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी ते ऐकावं किंवा ऐकू नये माझं काही म्हणणं नाही. माझं शाहू महाराजांनी इतकं वाचन नाही, पण थोडं आहे. मला एवढं माहिती आहे की हे जे महायुद्ध झालं कौरव पांडवांचं, त्यावेळेला रामाची बत्तीसावी पिढी त्या युद्धात सहभागी होती आणि ती कौरवांच्या बाजूनी लढत होती. तेव्हा रामाची एक पिढी जर कौरवांच्या बाजूनं लढू शकते तर शिवाजी महाराजांचे एक वंशज आज त्यांना असं वाटत असेल की मोदींपेक्षा काँग्रेस त्यांना जवळची वाटत असेल तर ते तसं वाटू शकतं, असं मानून मी माझ्या बुद्धीला विश्रांती देऊ शकतो तेवढ्यापुरती. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.